नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट येलमवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेतकऱ्यांनी नवीन गाय खरेदी केलेली आहे. त्या गायीची आपण माहिती जाणून घेऊ. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार. बाबासाहेब निवृत्ती नागमे.
नागमे साहेब, आपल्याकडं पहिल्या किती गाय आहेत हो?
तीन.
पहिल्या तीन गाय आहेत काय?
हो.
बरं बरं बरं. पहिल्या तीन गायी आहेत त्या, ती बरेच दिवस झाले आहेत का आपल्याकडं?
हा, तीन तीन चार वर्ष झाले.
बरं बरं. आता ही गाय आपली नवीन खरेदी केलेली आहे काय?
हा, नवीन केलेली खरेदी.
बरं, ही जी खरेदी आहे ही बाजारातली आहे का घरगुती आहे?
घरगुती. हा, नरखेडची इथली.
घरगुती खरेदी, नरखेडची, म्हणजे आपल्या गावापासून दहा किलोमीटर अंतरावरची.
हा, दहा किलोमीटर आहे.
बरं बरं बरं. ह्या गायीची माहिती सांगा की गाय दाताला कशी आहे?
दाताला कडदातावर आहे.
कडदातावर आहे.
हम्म.
बरं, किती दिवस वेळ सांगितलाय त्यांनी?
वीस दिवस.
वीस दिवसात येते म्हणून सांगितली का? बरं, काशी एकदम करते म्हणून सांगितलं काय?
हा, एकदमच कास लॉंग क्वालिटी आणि लगेच थोडी सोडली की लगेच ही कास करते.
बरं बरं बरं. आणि त्यांच्याकडं अगोदरचे वेत किती झालेले आहे ती?
तीन.
आता हे आपल्याकडे चौथं वेत.
चौथं.
बरं, आपल्याकडे ही चौथ्या वेताची गाय आप म्हणजे देणारं चौथं येत आहे.
हा, चौथं.
मग आता त्यांच्याकडे तीन वेतं जी झाली त्याच्यात तिसऱ्या वेताला दूध किती दिलं काय सांगितलं का त्यांनी?
बारा साडेबारा काढलं. हा, एका वेळेस.
एका वेळेस म्हणजे दोन टायमाला पंचवीसच्या आसपास दूध दिलं, दूध दिलं तिनं.
हा, पंचवीसच्या आसपास. हा, मग असलं की मग बारा तेरा बी देते म्हणतो.
बर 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 बर. आता हे आपण आणून कितवा दिवस आहे?
आज तिसरा दिवस आहे.
आज तिसरा दिवस आहे काय? बर, आणून आपला तिसरा दिवस आहे बरं का.
हा.
त्यांनी घ्या आपल्याला खरेदी करताना सांगितलं होतं किती?
पैसे का?
हां,
ऐंशी हजार रुपये.
भरपूर सांगितले ते आपली.
ऐंशी सांगितलं, तसं पासष्ट म्हणलं, म्हणलं सत्तरला आलं, आम्ही पासष्टच्या पुढे गेलो ना हो.
हां हां हां
मग दुसऱ्यांदा ते त्यांचा बंधुराज म्हणला, द्या म्हणला काय हजार दोन हजार इकडे इकडे करून लगेच प्रति पटेल ते मग दिली.
बर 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 बर. मग आपली खरेदी कितीची आता?
सदुसष्ट.
सदुसष्ट हजार रुपयाची खरेदी.
हां.
अजून एक पंधरा ते वीस दिवसात विती.
हा, वीस दिवसात येते.
दोन टायमाच्या दोन टायमाचं दूध पंचवीस लिटरच्या आसपास, पंचवीसच्या आस दोन टायमाचं ना.
हा, दोन लिटर. हा हा, दोन टायमात.
ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.